माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी प्रभाग वीसमध्ये मोठ्या संख्येने विकास कामे केली आहेत. प्रभाग वीस हा मागणीमुक्त करण्यात त्यांना जवळपास यश आलं आहे. मिरजेतील प्रभाग वीसमधील शेवटचे राहिलेले काम जुना रेल्वे ब्रिज खालील रस्त्याचे ट्रिमिक्स कॉन्क्रीटीकरण काम पूर्ण करण्यात आले. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी चांगल्या दर्जाचा रस्ता पूर्ण झाल्यामुळे या भागातील नागरिक आणि शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. प्रभाग वीसमधील जवळपास सर्वच कामे माजी नगरसेवक थोरात यांच्या प्रयत्नाने पूर्ण झाले, त्यामुळे नग नागरिकातून समाधान व्यक्त केले. प्रभागात रस्ते, लाईट, गटारी, चांगले रस्ते, हॉस्पिटल, शाळा, सीसीटीव्ही कॅमेरे, बौद्ध विहार, ग्रंथालय यासह विविध विकास कामे त्यांनी या प्रभागात केली आहेत.
प्रभाग वीसमधील निलजी बामणीला जाणारा रोड गेल्या पाच साडेपाच वर्षात दहा लाख वीस लाख असं करत बऱ्यापैकी पूर्ण झाला. अथर्व गारमेंटपासून खतीब हॉलपर्यंत हा हॉटमिक्स झाला आणि मधलाच हा पॅच जो रेल्वेच्या ब्रिज खालचा राहिला होता, रेल्वेची हाईट, रेल्वेची परवानगी यामुळं हा भाग राहून गेला होता. पावसाळ्यात तर लोकांचं, शेतकऱ्यांचं एवढे हॉटमिक्सचे रोड होऊन पण उपयोग नव्हता, कारण हा मधी पॅच असा होता की जवळपास अर्धी टू व्हीलर इथं बुडत होती. मुलांना शाळेत जाताना, शेतकऱ्यांना जाताना, महिलांना जाताना सर्वांना त्रास होत होता. तर आता ही शेवटचं काम पण आम्ही पूर्ण केलं आहे आणि चांगलं हॉटमिक्स सॉरी ट्रिमिक्स पद्धतीनं, चांगलं घोटीव पद्धतीनं करून आणि पुढचे दहा दिवस हा रस्ता बंद राहणार आहे. सगळं व्यवस्थित स्लॅबसारखी प्रक्रिया याला पार पाडून खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. अशा प्रकारे प्रभाग वीस हा मागणीमुक्त झालेला आहे. सर्व कामं आमची संपलेली आहे. पंचवीस किलोमीटरचा हा वार्ड होता, पण मागच्या पाच वर्षात मी सगळी कामं संपवलेली आहेत, त्याचा मला आनंद आहे. गेले तीस पस्तीस चाळीस वर्षात बऱ्याच भागात बरेच नगरसेवक होते, पण त्यांची इच्छाशक्ती कमी पडत होती काय मला माहीत नाही. मात्र मी ही कामं सगळी मार्गी लावलेली आहेत, पूर्ण केलेली आहे. शाळांना डेव्हलप केलेलं आहे, हॉस्पिटल तीन तीन झालेले आहेत प्रभागात आणि आता लवकरच कॉलेज पण होत आहे. तर या सगळ्या गोष्टी इच्छाशक्ती असलेले लोकं जर समाजकारणात आले तर काय होऊ शकतं याचं ज्वलंत विभाग उदाहरण आमच्या प्रभाग वीसमध्ये आहे. आणि या सगळ्यामध्ये आम्हाला कायम मदत आमचे आमदार माजी मंत्री मान्य सुरेशभाऊ खाडेसाहेब यांची कायमच आम्हाला मदत मिळत राहते.